केंद्रीय अर्थसंकल्पापूर्वी सादर झालेल्या आर्थिक सर्वेक्षण अहवालाने संपूर्ण महाराष्ट्रासह आपल्या दक्षिण मुंबईच्या आर्थिक गणितांबाबतही धोक्याची घंटा वाजवली आहे. देशाचे आर्थिक केंद्र असलेल्या आपल्या कुलाब्यासाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. अहवालानुसार लाडकी बहीणसारख्या थेट रोख लाभ देणाऱ्या योजनांमुळे राज्याची महसुली तूट वाढली आहे. याचा थेट परिणाम कुलाब्यातील महत्त्वाचे प्रकल्प, प्रलंबित असलेली विकास कामं आणि नागरी सुविधांच्या निधीवरही होऊ शकतो. कुलाबा हा पर्यटनाचा आणि व्यापाराचा मोठा केंद्रबिंदू आहे. जर राज्यात आर्थिक शिस्त बिघडली तर भविष्यात पायाभूत गुंतवणुकीसाठी निधी कमी पडेल, ज्याचा फटका इथल्या स्थानिक व्यवसायांना सुद्धा बसू शकतो. कुलाब्यातील मध्यमवर्गीय आणि कष्टकरी महिलांच्या रोजगारावर आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनावर अशा योजनांचा काय परिणाम होतोय यावरही केंद्राने ताशेरे ओढलेत. केंद्राने अगदी स्पष्ट सांगितले की वेतन, पेन्शन आणि वाढती अनुदानं यामुळे महाराष्ट्राची तिजोरी रिकामी होते. एकेकाळी फायद्यात असलेलं आपलं राज्य आता तुटीत गेलंय. यामुळे शिक्षण आणि आरोग्यासारख्या मूलभूत गरजांसाठी मिळणारा पैसा आता रोख लाभांच्या योजनेकडे वळवला जातोय. कुलाबा हा मुंबईचा चेहरा आहे, पण राज्याची आर्थिक स्थिती जर डळमळीत झाली तर त्याचा थेट परिणाम आपल्या गल्लीबोळातल्या विकासावरही होऊ शकतो. त्यामुळेच आगामी काळात सरकार विकास की लोकप्रिय घोषणा यात कसा समतोल राखते याकडे संपूर्ण कुलाबावासियांचे लक्ष लागून आहे. Siddhesh Bhandare, Colaba news twenty four.